सी.बी.एस.ई. झोनल बॉक्सिंग चॅम्पियनशिपसाठी उरळी कांचन येथील एंजल हायस्कूलचे विद्यार्थी रवाना. नागपूर भंडारा इथं पंचवीस जुलै ते तीस जुलै या दरम्यान होणाऱ्या सी बी एस ई झोनल बॉक्सिंग championship स्पर्धेसाठी एंजल हायस्कूल उरळी कांचन येथील विद्यार्थी रवाना झाले असून या स्पर्धेसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावं अशी आहेत: शिवराज निकम, श्लोक कुंजीर, आदित्य चव्हाण, विवेक पांडे, उत्कर्ष बडेकर. या निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे एंजल हायस्कूल उरळी कांचनचे प्राचार्य, उपप्राचार्य, मार्गदर्शक शिक्षक व इतर शिक्षकवृंद, पालक यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. D S P news live Pune प्रतिनिधी अमोल महाडिक.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.